हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रेशनचे तांदूळ घेतले बघा, हे अर्धा किलो तांदळाचे आपण सालपापड्या करणार आहे, वाफेचे पापड करणार आहे. हे अर्धा किलो तांदूळ घेतले. आता हे तांदूळ ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण याला ना पावडर वगैरे चोळलेली असते ना, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे हे तांदूळ आणि भिजत ठेवायचे तीन दिवस. आणि रोज याचं पाणी बदलायचं आणि नंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करून याचे पापड करायचे. किंवा मग जास्त प्रमाणात करायचं असलं ना तर तीन दिवस तांदूळ धुवून भिजत ठेवून सावलीमध्येच वाळवून आणि चक्कीतून दळून आणायचे आणि मग पापड करायचे. आता मी एवढेच याचं करते, तर मी हे मिक्सरमध्येच दळणार आहे आणि तुम्हाला करून दाखवते. भिजत ठेवते आता हे तीन दिवस, रोज पाणी बदलायचं याचं, झाकून ठेवते. नमस्कार, हे बघा तीन दिवस हे तांदूळ भिजवून झालेले आहेत. आता हे बघा असं पाणी याचं स्वच्छच वरती आलेले आहे. आता याचा आंबूस वास येऊ नये म्हणून हे परत एकदा दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि मग आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून हे बघा तांदूळ किती छान भिजलेत बघा, तीन दिवस चांगले भिजवले ते बघा, असा चांगला चुरा होतो तांदळाचा. हे आपण रात्री पण असं वाटून ठेवू शकतो. आणि हे बघा तांदूळ धुवून घेतले चांगले स्वच्छ, निथळून घेतले, पाणी काढून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये चांगले बारीक करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घेतलं, दोन बॅचमध्ये वा दोन बॅचमध्ये तांदूळ आपल्याला दळायला लागतील. आता मी याच्यात हे टाकून घेते मिक्सरच्या जारमध्ये निम्मे तांदूळ. हे बघा निम्मे घेतले आणि निम्मे परत दुसऱ्यांदा दळणार आहे. आता याच्यात ना कपभर पाणी पण घेतले, त्याच्यात थोडं पाणी टाकून अर्धा कप पाणी टाकून हे बारीक असं वाटून घेते चांगले. हे बघा असे दळले गेले. आता हे घट्टच आहे बघा असं खूप सारं. आता याच्यात परत आता हे अर्धा कप पाणी आहे ना ते पण टाकून घेते आणि परत एकदा बारीक करून घेते छान असं.
हे बघा असं दळलं पण आता हे खूप घट्ट आहे बघा, एकदम पातळ चिकणं दळलं गेलं आहे पण खूप घट्ट आहे आता. तर याच्यात अजून एक हा कप घेतला, परत अर्धा कप पाणी टाकून हे करते. लागता लागता पाणी टाकायचं, एकदाच पाणी टाकून नाही करायचं, नाही तर पातळ होऊ शकतं. झाले बघा तांदूळ दळून, आता काढून घेते. आता किती स्मूथ असे झालेत बघा दळून असे छान. सगळे तांदूळ आता दळून घेते मी. घेतलं बघा सगळं तांदूळ दळून, हे बघा एकदम फाईन पेस्ट केली आता. तेव्हा असं कोटिंग होते त्याला, असं पाहिजे त्याला बॅटर बघा, असं पूर्ण चमच्याला असं कोटिंग झालं पाहिजे. पाणी टाकले उकळायला आणि त्याच्यात लिंबू टाकले टोप काळा होऊ नये म्हणून, आणि त्याच्यात अशी चाळण ठेवून दिली. आता पाणी उकळलं की त्याच्यामध्ये पापड ठेवायचा. आपण पूर्वतयारी करून घ्यायची. आता पूर्वतयारी करून घ्यायचं बघा, अशा प्लेट घ्यायच्या आणि अशी लाकडाची टोकरी पण घ्यायची, वाळायला सूप घ्यायचा किंवा लाकडाची अशी टोकरी घ्यायची, टिश्यू पेपर घ्यायचे आणि तेल घ्यायचं. प्लेटीला आता तेल लावून घेऊया आणि टिश्यू पेपरने पुसून घेऊया. दोन तीन प्लेटी घेते मी. असं तेल लावून घ्यायचं आणि टिश्यूने ते असं पुसून घ्यायचं, म्हणजे पापडांना जास्त तेल लागायला नको. आता जे हे पीठ आहे ना पापडाचं, त्याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घेते आणि एक चमचा मीठ टाकून घेते. मीठ जास्त नाही टाकायचं, मीठ कमीच टाकायचं, नाही तर आपले पापड खारट होऊ शकतात, कारण हे वाळल्यानंतर हे पापड खूप चकचकीत होतात आणि पातळ होतात असे ना. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं चांगलं. तेव्हा अशी कन्सिस्टन्सी आहे त्याची. आणि असं एक चमचा घेतला मी, असा एकच एक चमचा असा त्याच्यात भरून घ्यायचं त्याने, एक एक चमचा असं सगळं मिश्रण. हे आपण वाळवणाचा पदार्थ करतोय ना, तेव्हा आता ही एक प्लेट घेतली, त्याच्यावरती हा एक चमचा टाकून घ्यायचा असा आणि असे फिरून घ्यायचा असा. खूप छान होता ते पापड, चवीला एकदम सुरेख आणि एकदम तोंडात टाकताच असं पापड विरघळतात, इतके छान पातळ पापड होतात ते. माझ्या आई ना लहानपणी करायची तर पेपर असतो ना, त्याच्यावरती कटिंग करायची आणि असं पेपरावरती ते चाळणीत ठेवायचे. बघा असा पापड होतो. आता हा असा हे करून घेतला. आता पाण्याला इकडे उकळी पण आली आहे बघा.
आता याच्यात हा असं ठेवून घ्यायचा आणि वाफून घ्यायचा. तोपर्यंत या दोन प्लेटी आपण याच्यामध्ये पण आता हे मिश्रणाचं टाकून घ्यायचं. प्रत्येक वेळेस हे हलवून घ्यायचं, असं असं पसरून घ्यायचं. इकडे टाकेपर्यंत दुसरी अशी प्लेट घ्यायची आणि गॅस फास्ट ठेवायचा. असं मिश्रण भरून घ्यायचं. दुसऱ्या पण प्लेटमध्ये भरून ठेवायचं. असं बघू झालं, बघा झालं. आता काढून घेते. आता ते सांडशीने काढून घ्यायचं असं आणि थंड व्हायला ठेवायचे. आता दुसरी प्लेट ठेवून द्यायची याच्यामध्ये, हे बघा अशी. आणि पापड थंड झाल्यावर काढून घ्यायचे सुरीने, झाकून ठेवायचं असं. हे अशी प्लेट आहे ना अशी सुरीने असं फिरवून घ्यायचं. असं सुरीने फिरवलं का अशी कडा थोडी करून घ्यायची आणि असा पापड आहे ना असा काढून घ्यायचा आलं का तेव्हा किती सुरेख पापड बघा, एकदम छान असे. आणि असं या टोकरीवरती असं टोकरीवरती असे वाळत ठेवायचे. झाल्या बघा स्टीम हा पण पापड आता काढून घेतला. आता दुसरा ठेवून घेते परत याच्यात. असं सुरीने काढायचं. एकदा एक कड सुटली का अशी बरोबर असे पापड निघतात. सर्व पापड मी आता करून घेते आणि कलरचे करताना नंतर दाखवते तुम्हाला. झालेत बघा हे टोकरीवर आता व्हाईट कलरचे पापड करून. आता ह्या तुम्ही फॅन खाली सुकवले तरी चालतात आणि कडकडीत उन्हात सुकवले तरी चालतात. आता मी दुसरे ना कलरचे पापड करून दाखवते तुम्हाला, कलर टाकून. कलरचे बनवायचे ना तर बघा आता याच्यामध्ये ना वाट्यांमध्ये मी थोडं थोडं मिश्रण काढून घेते कलरचे करण्यासाठी. माझा छोटा नातू आहे ना त्याला असे कलरफुल पापड वगैरे सु खूप असे आवडतात असे.
आता याच्यामध्ये ना कलर टाकून घेते बघा. हा लेमन कलर आहे, हा ग्रीन कलर आहे आणि हा रेड कलर आहे, टोमॅटो कलर. संपला आता हा कलर. आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं. हा ग्रीनवाला मिक्स करून घ्यायचा आणि हा ऑरेंजवाला मिक्स करून घ्यायचा. असं ऑरेंज कमी वाटतं, थोडा टाका. हा रेड कलर, टोमॅटो कलर हा. आता याच्यावरती आता हे ऑरेंज कलरचा टाकून घेते. असं फिरून घ्यायचं पटापट. वाफवायला ठेवायचं. आता वाफवायला ठेवलं, झाकण ठेवते, गॅस फास्ट करायचा. झाला बघा ऑरेंज कलरचा. आता काढून घेते, काढून घेते आता. हे बघा असं काढून घ्यायचं. झालं रेड कलरचं. ग्रीन कलरचा काढून घेते आता. येलो कलरचा झाला काढून, आता ग्रीन कलरचा काढते. असं टोक उचलून घ्यायचं, असं थोडं असं झालं बघा ग्रीन कलरचा पण. हा टोमॅटो कलरचा आता तो पण काढून घेते. टोमॅटो कलरचा पण झाला बघा. अशा प्रकारे सर्व पापड मी आता करून घेते. पापड वाळत टाकून घेते आता बघा.
याच्यामध्ये तीळ टाकले ते एकदम सुरेख दिसतात. त्याच्यामध्ये तुम्ही ओवा, जिरे पण टाकू शकता, चिली फ्लेक्स पण टाकू शकता. सावळीत सावलीत पण वाळवू शकता तुम्ही, फॅन खाली पण वाळवू शकता. किती सुरेख झालेत बघा तांदळाचे पापड. वाळलेत आता चांगले उन्हामध्ये कडकडीत. आता तुम्हाला मी ते तळून दाखवते. गॅसवरती तेल तापायला ठेवले, तेल तापले आता. आता पापड तळून दाखवते तुम्हाला एक एक. हे बघा किती मोठा झाले पापड, दिसतोय ना? त्या कलरवाले पण तळून दाखवते. झालेत बघा पापड तळून. हे बघा केवढा मोठा पापड झाला, त्याची साईज बघा केवढी होती ही, आणि फुलून बघा दुप्पट एवढा, दुप्पट तिप्पट साईज झालेली त्याची बघा. हे बघा इतका मोठा पापड फुलला आहे चांगला असा. हा कच्चा आणि हा तळलेला. हे बघा तळलेत पापड, एकदम सुरेख झाले पापड. आपण बघा कलरफुल पापड बघा केवढा मोठा झाला. छान झालेत ना पापड, एकदम खुसखुशीत असे. मी तुम्हाला एक मोडून पण दाखवते. हे बघा एकदम असे खुसखुशीत झालेत बघा. हे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.